श्री स्वामी समर्थ. दुःख सारे विसरून जाऊ, सुखदेवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेने नव्याने पाहू. मराठी अभिमानाचा राजेशाही थाट, उगवली चैत्राची सोनेरी पहाट. रंगाधंगाच्या उत्सवात करूया सारेजण या नवीन हिंदू वर्षाची सुरुवात. येणारे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे जावो. हा गुढीपाडवा हा तुमच्या आयुष्यात नवीन आशा, नवीन आकांक्षा आणि नवीन संधी घेऊन येवो ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच केली जाते. यंदा गुढीपाडवा हा सण आपण 9 एप्रिल रोजी साजरा करणार आहोत. इंग्रजी कॅलेंडरनुसार दरवर्षी 1 जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होते, परंतु सर्व धार्मिक समुदायांमध्ये आपापल्या समजुतीनुसार नवीन वर्ष वेगवेगळ्या दिवशी साजरी करण्यात येते. तर आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून मानली जाते. गुढी म्हणजेच ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. आपले हिंदू धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवानी विश्वाची निर्मिती केली होती आणि त्यामुळेच या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी लोक नवीन वास्तू खरेदी करणं, गाडी खरेदी करणं, सोने खरेदी करणं, त्याचबरोबर मौल्यवान वस्तू खरेदी करणं या गोष्टी करत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहावा, तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच आपल्या घरामध्ये असे काही महत्त्वाचे बदल करायचे आहेत ज्यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर आपल्या घरावरची सर्व विघ्न, संकट, बाधा, दोष दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि यासाठीच आपल्याला हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच आपल्या घरामध्ये काही विशेष बदल करायचे आहेत. आता हे कोणते बदल करायचे आहेत आणि कशा प्रकारे हे बदल आपल्याला करायचे आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जात असून नवीन हिंदू वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी आपण काही जर बदल आपल्या घरामध्ये जर केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, धनप्राप्ती होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला जो पहिलं काम करायचं आहे या गुढीपाडव्याच्या अगोदर, तर ते म्हणजेच आपलं देवघर हे ईशान्य दिशेला आपल्याला स्थापन करायचं आहे. कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते, म्हणजेच पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जात असते. आणि त्यामुळंच तुमचं जर देवघर ईशान्य दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला असेल तर तुम्ही तुमचं देवघर हे ईशान्य दिशेला स्थापन अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर आपलं देवघर अशा ठिकाणी असावं ज्या ठिकाणी दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता आपल्याला शक्य असेल तर आपल्या देवघरातील देवांना दररोज ताजी फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जर एखादी देवाची फुटलेली तुटलेली फ्रेम असेल किंवा खंडित झालेली एखादी मूर्ती असेल तर ती त्वरित तुम्हाला देवघरातून बाहेर काढायची आहे आणि त्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याचबरोबर जर निर्माल्य असेल तर ते देखील तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याचबरोबर देवघरात स्वस्तिक, कळस, ओमची चिन्ह ही अवश्य आपल्याला लावायची आहेत. देवघरातली देवांचे जुनी वस्त्र आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदरच काढायचे आहेत आणि नवीन वस्त्र आपल्या देवांना परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये जर तुटलेली जर घंटी असेल तर ती देखील आपल्याला त्वरित काढून टाकायची आहे आणि त्या ठिकाणी नवीन घंटी आपण स्थापन करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये शक्य असेल तर हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच आपल्याला रंगकाम करायचं आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये एखादी तुटलेली फुटलेली वस्तू असेल किंवा एखादा फुटलेला आरसा असेल तर अशा ज्या वस्तू असतील किंवा एखादी खराब झालेली फ्रेम असेल तर ते अडगळीचे सामान आपल्याला त्वरित आपल्या घराबाहेर काढायचं आहे. जर तुमचा दरवाजा हा जर करकर आवाज करत असेल तर तो देखील आपल्याला अवश्य बदलायचा आहे किंवा तुम्ही त्याला तेल घालून तुम्ही त्याला रिपेअरिंग करून घ्यायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वावर असतो आणि त्यामुळं आपल्या घरावरती सतत काही ना काही विघ्न, संकट, बाधा या येत असतात आणि त्यामुळंच आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच हे उपाय अवश्य करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादं बंद पडलेलं घड्याळ असेल किंवा बंद पडलेलं कुलूप असेल तर ते देखील तुम्हाला अवश्य रिपेअरिंग करून घ्यायचं आहे किंवा त्वरित घराच्या बाहेर काढायचं आहे. परंतु चुकूनही आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या नाहीत किंवा तुटलेल्या चपला असतील किंवा खराब झालेली फाटलेली जर कपडे असतील तर ते देखील तुम्हाला घरातून लवकर बाहेर काढायचे आहेत. हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच आपल्याला हे काम अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक किंवा शुभलाभचे चिन्ह हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच लावायचा आहे किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी लावलं तरी देखील चालेल. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये या मुख्य प्रवेशद्वारातून आगमन करत असते आणि लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे स्वस्तिकचं आणि शुभचिन्ह, शुभलाभचं चिन्ह हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या तुळशी वृंदावनामध्ये एक तुळशीचं रोप अवश्य लावायचं आहे. तुळशी मातेचं रूप, तुळशी ही लक्ष्मी मातेचं रूप असल्यामुळं तुमच्या कुटुंबावर लक्ष्मी मातेची सदैव कृपा राहावी आणि तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी हे तुळशीचं रोप आपल्या अंगणामध्ये अवश्य लावायचं आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर देशी गाईच्या तुपाचा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला रोजच्या रोज चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप असल्यामुळं तुम्ही जर या तुळशी मातेजवळ तुमच्या काही इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली तर तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा आणि आपल्यावरती देवी अन्नपूर्णेचा कृपाशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेनं आपलं घर हे धनधान्यानं भरून राहावं यासाठी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगोदर जर शक्य झालं नाही तरी देखील या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला धने खरेदी करून आणायचे आहेत आणि या अन्नपूर्णा मातेला हे धने अर्पित करायचे आहेत. स्वयंपाकघरात दिसणार नाहीत अशा ठिकाणी आपल्याला मुठभर धने हे अवश्य ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही या गुढीपाडव्याच्या अगोदर काही धान्य हे खरेदी करून घरी आणायचं आहे आणि त्यातील थोडंसं धान्य हे पक्ष्यांना अवश्य खायला घालायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुरक्षा वाढते आणि आपल्या धनधान्यात वाढ होते. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर दमट वातावरण असेल आणि यामुळे जर आपल्या घरातील जर कडधान्य किंवा पीठ जर खराब होत असेल किंवा त्यामध्ये जर कीड पडली असेल तर ते आपल्याला स्वच्छ करायचे आहे किंवा हा गुढीपाडवा येण्यापूर्वीच आपल्याला हे घरातून बाहेर काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरात जर काही अडचणीच्या वस्तू असतील, अडगळीच्या वस्तू असतील तर त्या देखील आपल्याला या गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला आपल्या फ्रीजची देखील अवश्य स्वच्छता ठेवायची आहे. आपलं स्वयंपाकघर जितकं स्वच्छ असेल तितकेच आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतील आणि त्यामुळंच आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी आपलं घर हे संपूर्ण स्वच्छ करायचं आहे.
याचबरोबर आपल्या घरातील फरशी पुसत असताना, साफसफाई करत असताना आपण जे पाणी वापरणार आहोत तर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे आणि याने आपल्या घराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे किंवा जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला रोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे. हा कापूर जाळत असताना यामध्ये 2 अखंड लवंगा या देखील टाकायच्या आहेत आणि 2 तमालपत्राची पानं टाकायची आहेत. लवंगा आणि तमालपत्र कुठेही फाटलेलं, किडलेलं, तुटलेलं नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. त्याचबरोबर लवंगा या देखील लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपल्याला या घरामध्ये जाळायच्या आहेत. त्याचबरोबर यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची साफसफाई करत असताना सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या आधीच आपल्या घराची आपल्याला साफसफाई करायची आहे. आपल्या घरामध्ये जो असणारा केर कचरा आहे तर तो आपल्याला घराबाहेर काढायचा आहे आणि या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी आपले घर जर स्वच्छ राहिले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करेल, आपल्या घरावरती तिचा कृपाआशीर्वाद नेहमी राहील आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. आणि यामुळेच आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घराची साफसफाई करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे अडगळीच्या ज्या काही वस्तू असतील तर त्या त्वरित तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या घराची साफसफाई करत असताना मी जे काही नियम सांगितलेले आहेत, उपाय सांगितलेले आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहण्यासाठी घरामध्ये जी पसरलेली नकारात्मकता असेल, घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, कलह होत असतील, भांडणं होत असतील तर हे सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला दररोज तुमच्या घरातील फरशी पुसत असताना, घरातील साफसफाई करत असताना जे खडे मीठ असते तर त्याचा वापर तुम्हाला या पाण्यामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि यानं तुमच्या घराची फरशी पुसायची आहे, घराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर दररोज संध्याकाळी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर हा अवश्य जाळायचा आहे. त्यामध्ये 2 लवंगा आणि तमालपत्र टाकायचं आहे. जर तुम्हाला हा उपाय जर रोज करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील काही विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेनं तुमच्या घराची भरभराट होणार आहे, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.